नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील काही बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे मित्रांनो राळेगाव, यवतमाळ जिल्हा. आवक आहे तीन हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे भद्रावती. आवक या ठिकाणी आहे, आवक आहे मित्रांनो आठशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे पारशिवनी. कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, आवक आहे मित्रांनो एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, नागपूर जिल्हा, कापूस लोकल, आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक तीन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा कापूस लोकल, आवक तीन हजार एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक बावीसशे अडुसष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, साधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.
आणि सर्वसाधारण.
त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल, आवक आहे मित्रांनो सतरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सुद्धा सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल, आवक एक हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुलगाव जिल्हा वर्धा, आवक आहे पाच हजार दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर फुलंब्री, आवक आहे दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे या ठिकाणी अमरावती, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.